तलवार लेके जातिवाद पे, मनुवाद पे अरे डरता क्यों है? जोर से बोल.
आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर ढोल बजाव आंदोलनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आंबेडकरी समाजाच्या जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या प्रश्नासाठी आम्ही गेली दोन वर्षापासून सातत्याने धरणे आंदोलनं, निदर्शने, एल्गार मार्ग, क्रांती मार्ग, भीमटोला आंदोलन अशा विविध प्रकारे या ठिकाणी अ, समाजाचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहे, गायरान जमिनीचा प्रश्न आहे, ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, पी आर कार्ड झोपडपट्टीवासियांना मिळालं पाहिजे, रमाई आवास योजनेचा जो निधी आहे तो शहरी विभागासाठी दहा लाख आणि ग्रामीण विभागासाठी पाच लाख केला पाहिजे, मागासवर्गीय शिष्य विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्यात येऊन त्यांना दरमहा पाच हजार रुपये शिष्यवृत्ती दिली पाहिजे, ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, बँक सुशिक्षित बेरोजगार आणि विविध मंडळामार्फत जे काही कर्ज देण्यात आलेले आहे मागासवर्गीयांना ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतचे कर्ज माफ केले पाहिजे आणि अ, त्याचप्रमाणे सिबिलची अट रद्द करण्यात यावी, त्या अशा विविध बेघरांना घरे देण्यात यावी, अशा विविध मागण्यासह आज आम्ही या ठिकाणी अ, या शासनाला प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी ढोल बजाव आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. टोले काही ज- क- कमी पडत नाही आहे, परंतु हे निगर गेंड्याची कातडी अ, पांघरलेलं जे सरकार आहे या यांनी मुद्दाम म्हणून जातीयवादी सरकार आहे. या ठिकाणी तीन तिगाडी आणि काम बिघाडी अशा पद्धतीचं सरकार या ठिकाणी काम करत आहे. यांचा आपसात ताळमेळ नाही आहे. आम्ही शासनाला प्रशासनाला वेळोवेळी निवेदनं दिलेले आहे, मागण्या दिलेल्या आहे. आम्ही कमी वगैरे काही पडत नाही आहे. लोकशाहीमध्ये अ, सनदशीर मार्गानेच आपल्याला आंदोलन करावं लागतं आणि आज आजचा हा शेवटचा या ढोल बजाव आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हा इशारा या शासनाला देतोय की आपण जर आमच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यावर एक महिन्याच्या आत जर कारवाई केली नाही तरी आचारसंहिता जरी असली तरी यापुढे आम्ही तिरडी आंदोलन या शासनाचं निश्चितपणे काढण्याचा इशारा या निमित्ताने देतो.
भैया, अरे बंदूक लेके, अरे छुरा लेके, अरे तलवार लेके, अरे बंदूक लेके, अरे चप्पल लेके, अरे जूता लेके, अरे जोर से बोल, डरता क्यों है? अरे ताकत से बोल.